आप देख रहे हैं times 24 news.
सरस्वती विद्यालयात विद्यार्थी स्वयंशासन दिन उत्साहात साजरा. ग्राम गौरव शिक्षण संस्था हिंगणघाट द्वारा संचालित सरस्वती विद्यालय, पाईकमारी येथे विद्यार्थी स्वयंशासन दिन सोहळा उत्साहात साजरा करण्यात आला. या दिवशी विद्यार्थ्यांनी शिक्षक व प्रशासकीय जबाबदाऱ्या सांभाळत शाळेचा कारभार चालविला. कार्यक्रमाची सुरुवात भारताचे दुसरे माजी राष्ट्रपती डॉ. सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या प्रतिमेच्या पूजनाने कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यात शिक्षकांचा सत्कार पुष्पगुच्छ देऊन करण्यात आला. विद्यार्थ्यांनी शिक्षकाप्रती कृतज्ञता व्यक्त केली. मुख्याध्यापक निमट यांनी शिक्षक दिनाविषयी मार्गदर्शन केले. विद्यार्थी स्वयंशासन दिनानिमित्त शिक्षकांच्या भूमिकेत विद्यार्थ्यांनी वर्गाच्या तासिका घेतल्या. संपूर्ण शाळेत उत्साहाचे व आनंदाचे वातावरण निर्माण झाले. एक दिवसीय स्वयंशासन पद्धतीने बऱ्याच विद्यार्थ्यांनी अध्यापनाचे कार्य, मुख्याध्यापकाची भूमिका, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची भूमिका स्वयंशासन पद्धतीने पार पाडली. स्वयंशासन कार्यक्रमाचे मुख्याध्यापक कुमारी अंजली भोयर तसेच प्रमुख पाहुणे ऋतुजा कुलकुले उपस्थित होत्या. शिक्षक दिनानिमित्त अध्यापनचे कार्य सहभागी विद्यार्थ्यांनी केले. सर्व शिक्षक यांनी अतिशय चोखपणे आपल्या अध्यापनाचे कार्य पार पाडले. आजच्या कार्यक्रमाला उपस्थित शाळेचे मुख्याध्यापक सन्माननीय श्री निमट सर तसेच पंढरे सर, दोंदल सर, हरणे मॅडम, साळवे सर्व शाळेतील सर्व शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी बहुसंख्येने उपस्थित होते. स्वयंशासन शिक्षक यांनी सर्व वर्गातून सहभाग घेतला. त्यामधून वर्ग 5ची विद्यार्थिनी वंशिका रामटेके, वर्ग 9ची त्रिशा शेंडे, वर्ग 6 विद्यार्थिनी श्रीजा चांभारे, पुरती चामचोर, वर्ग 7 विद्यार्थिनी पलाक शेंडे, वर्ग 8च्या विद्यार्थिनी आकांक्षा कुडमते, वर्ग 9 विद्यार्थ्यांची कनिष्का गिरी, चैताली तुटे, उत्कर्षा वैलकर, ग्रीष्मानी मोटघरे, तेजस्विनी, पूर्वा राऊत, उज्ज्वल वैलकर या सर्वांनी एकदिवसीय स्वयंशासनाचा अध्यापनाचे कार्य अगदी चोखपणे पार पाडले. वर्ग 9ची विद्यार्थिनी चैताली थुटे यांनी सावित्रीबाई फुले यांनी पुण्यामध्ये पहिली शाळा सुरू केली, त्याबद्दल त्यांनी शिक्षणाविषयी अतिशय मोलाचे मनोगत सर्व विद्यार्थ्यांना समजावून सांगितले की शिक्षण हे भविष्यामध्ये सर्वाच्या जीवनात किती महत्त्वाचे आहे आणि सर्व विद्यार्थ्यांनी तिचे मनोगत शांतपणे ऐकून घेतले. तसेच कुमारी पलाक शेंडे वर्ग 7 विद्यार्थिनींनी सुद्धा मी सावित्रीबाई बोलतोय या वेशभूषेमध्ये महात्मा फुले व सावित्रीबाई फुले यांनी जेव्हा शिक्षणाचे पवित्र हाती घेतले त्यावेळेस त्यांना समाजातून किती विरोध झाला हे सर्व विद्यार्थ्यांना समजावून सांगण्याचा प्रयत्न केला व आज कदाचित त्यांनी पहिली शाळा पुण्यामध्ये सुरू केली नसती तर आपण शिक्षणापासून वंचित असतो हे सर्व विद्यार्थ्यांना समजावून सांगितले व आपल्या जीवनामध्ये शिक्षण हे किती महत्त्वाचे असते तिने आपल्या शब्दांमध्ये सर्व विद्यार्थ्यांना सांगण्याचा प्रयत्न केला.
या कार्यक्रमांमध्ये काही विद्यार्थ्यांनी अध्यापनाचे कार्य केले तर काही विद्यार्थ्यांनी शिक्षकेतर कर्मचारी काम केले व या कार्यक्रमामधून स्वयंशासन प्रथम क्रमांक पलाक शेंडे, द्वितीय क्रमांक पुरती चामचोर वर्ग 6, तृतीय क्रमांक कुमारी तृषा शेंडे वर्ग 9 व श्रीजा चांभारे वर्ग 6वा, प्रोत्साहनपर बक्षीस चैताली तुटे, ग्रीष्मानी मोटघरे, श्रीजा चांभारे यांना शाळेचे मुख्याध्यापक सन्माननीय निमट सर यांच्याद्वारे बक्षीस देण्यात आले. अतिशय सर्व आनंदी उत्साहामध्ये हा कार्यक्रम सर्वांच्या मदतीने सरस्वती विद्यालयाच्या प्रांगणामध्ये पार पाडण्यात आला. सर्वांनी या कार्यक्रमानिमित्त प्रत्यक्ष अप्रत्यक्ष मदत केली व आजच्या कार्यक्रमाचे संचालन वर्ग 10ची विद्यार्थिनी पायल सोनुले यांनी उत्कृष्टरित्या संचालन पार पाडले व सर्व कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन वर्ग 10ची विद्यार्थ्यांनी श्रेजल थुटे यांनी मानले. हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी सर्वांनी मोलाचे सहकार्य केले. ग्राम गौरव शिक्षण संस्था हिंगणघाटचे अध्यक्ष मा. डॉ. वसंत बोंडे, माजी आमदार व सचिव मा. श्री गौरवजी बोंडे यांनी कार्यक्रमाचे कौतुक करून शिक्षक दिनाच्या शुभेच्छा दिल्या. मनवा शेख.
सावित्रीबाई फुले ह्या देशातील पहिल्या शिक्षिका होत्या. त्यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव या गावी झाला. त्यांचा विवाह लहान वयात ज्योतिबा फुले यांच्याशी झाला. भीमाच्या स्वर्गाचे जीवन जुबेदार, भीमाच्या स्वर्गाचे जीवन जुबेदार, हीच सावित्री आहे जगाची हीच सावित्री आहे जगाची.